नमस्कार, माझे नाव आकांक्षा सुनील वांडेकर. मी डिप्लोमा इन मॅन्युफॅक्चरिंग एक्सलन्सच्या सेकंड इयर्सची स्टुडंट आहे. मी सध्या इंटर्नशिप करत आहे. फर्स्ट ऑफ ऑल मला खूप खूप धन्यवाद करायचे आहे पिंपरी चिंचवड municipal corporation and Symbiosis skills and professional युनिव्हर्सिटीचं या वंडरफुल अपॉर्च्युनिटीसाठी. या अपॉर्च्युनिटीचा एक फायदा झाला की मला engineering as a career choose करायचं होतं, बट माझ्या घरच्या फायनान्शियल कंडिशनमुळं मी ते चूज नाही करू शकले. But I was lucky enough to get selected by Symbiosis Skills and Professional University for this diploma course. ह्या कोर्समध्ये मला मशीन लर्निंग, इंडस्ट्रियल एक्सपोजर भेटलं, मला प्रॅक्टिकल अँड थेरॉटिकल नॉलेज भेटलं इंडस्ट्रीमधील कंपोनंट्सचं. याचा फायदा असा झाला की मी ज्या दोन इंटर्नशिप्स केल्या आहेत, फर्स्ट इंटर्नशिप मी स्पार्क मिंडा वायरिंग हार्नेस डिव्हिजन, चाकण इथे केली आहे. त्या इंटर्नशिपमध्ये मला ह्या 2 वर्षाच्या थेरॉटिकल अँड प्रॅक्टिकल नॉलेजचा असा फायदा झाला की मला इलेक्ट्रिक कंपोनंट्सची इन्फॉर्मेशन असल्यामुळे मला तिथे सोपे पडले की मी काम करणे सोपे पडले. सेकंड इंटर्नशिप माझी होती टाटा गोशन, चाकण येथे. ही company battery pack manufacturing company आहे. याचा फायदा असा की सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने आम्हाला मध्यंतरी EV related एक कोर्स इंट्रोड्यूस केला होता, ज्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला EV ह्या टेक्नॉलॉजीशी, EV means electrical vehicle, ह्या टेक्नॉलॉजीशी इंट्रोडक्शन दिलं होतं. सो बॅटरी पॅक मॅन्युफॅक्चरिंगमध्ये ह्या जो कोर्स घेतला होता त्याचा एक फायदा झाला. या संधीचा जसा मला फायदा झाला, तशी माझी अशी अपेक्षा राहील की अजून मुलींना याचा फायदा व्हावा. हा कोर्स आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडन्स घेण्यासाठी मदत करतो, तसंच बाकी मुलींनाही या संधीचा फायदा व्हावा अशी माझी अपेक्षा राहील. सो माझी खूप रिक्वेस्ट राहील की भरपूर मुलींनी या कोर्सला एनरोल करावं. So thank you Symbiosis Skills and Professional University and Pimpri Chinchwad Municipal Corporation ह्या संधीबद्दल. धन्यवाद.